की ऐंशी टक्के समाजकारण करा आणि केवळ वीस टक्के राजकारण करा. ऐंशी टक्के समाजकारण कसं असतं हे माझ्या घरातून मी बघत आलो आहे. माननीय प्रमोद अण्णा लभडे यांना एक गोष्ट माहिती नसेल, पण त्यांच्यावर कोपरगावच्या व्यतिरिक्त नाशिक जिल्ह्यातून पण प्रेम करणारे लोक आहेत.
पण मी स्मरून सांगतो माझ्या माता पित्याला आणि संत जनार्दन स्वामी आणि सद्गुरू साईनाथांना का ह्या मतदारसंघाच्या प्रत्येक कुटुंबाचा सेवेकरी झाल्याशिवाय मी राहणार नाही. आणि तुमच्या तुमच्या ज्या भावना आणि जो विश्वास माझ्यावर आहे त्याचा कधी आयुष्यात विश्वासघात करणार नाही. पक्षप्रमुखांचे तर आहेत, आमच्या गुरुवारांचे आहे, माझ्या माता पित्याचे आशीर्वाद माझ्या पाठीशी आहे. मी ग्रामीण भागात जाताना सांगतो का फक्त एकच करा, आई वडिलांची सेवा करा, स्वतःच्या कुटुंबासाठी जगा, स्वतःच्या गावासाठी जगा.
भुजबळ पाहिले, राणे पाहिले, राज ठाकरे पाहिले, गणेश नाईक पाहिले, भास्कर जाधव पाहिले, सगळे पाहिले फुटताना, बुरुज ढासळताना सगळे पाहिले, पण आम्ही आमचा किल्ला मजबूत धरून ठेवला. चांगलं केलं नाही तर अण्णा दादाच्याच भरोश्यात तुम्ही चिटकलेले असते. तुम्हाला सुदबुद्धी सुचली म्हणून तुम्ही हा नवीन पिक्चर काढला. चांगला कार्यकर्ता मिळणं सुद्धा भाग्याचं काम आहे आणि तुम्ही त्यांना चांगले कार्यकर्ते मिळाले होते म्हणून ते आमदार झाले. आणि त्यांना देवानं बघा कशी बुद्धी दिली, जिथं गरज नाही तिथे जाऊन बसले. हे बरोबर जुळते ही लाईन. आणि प्रारब्धाशिवाय सगळ्या गोष्टी खोट्या आहे. नशिबात असल तर मिळल, नशिबात नसल तर मिळत नाही. विधानसभेमध्ये एम I एमचे आमदार माझ्या बाजूला बसतात, त्याच्या बाजूला अबू आझमी बसतात. ते म्हणले की हम इस देश हम बोले की नाही बोले भारत माता की जय. म्हणलं तुझ्या काय म्हणावं म्हणलं आता, इस देश में रहना होगा तो वंदे मातरम कहना होगा. हे आजच्या या कार्यक्रमाला मी खुश झालो. याचं कारण सगळ्यांचे सत्कार, सगळ्यांचं काम आणि त्यातल्या त्यात आम्हाला बोलवलं गेलं. खरं सांगायचा अर्थ असा आहे की राजकारणामध्ये समाजसेवेची आणि निष्ठेची गरज ठेवा. शिवसेना प्रमुखांना किती त्रास झाला, घाबरले ते नाही. असा एक माणूस आहे, नगरसेवक नाही, आमदार नाही, खासदार नाही, मंत्री नाही, जगताना सुद्धा माणसांमध्ये गेला आणि जाताना सुद्धा पस्तीस लाख लोकांच्या अंत्ययात्रेमध्ये गेला. असा माणूस कोण आहे? नगरसेवक पण नाही हो, साधे साधा नगरसेवक नाही. शिवसेना प्रमुख हा पक्ष नाही हो, शिवसेना प्रमुख ही संघटना पण नाही, हा विचार आहे. विचार कधीच मरू शकत नाही. पक्ष मरणार, संघटना संपणार, पण विचार नाही संपू शकत.